Okay guys, so welcome everyone. Standard 6, Sulabh Bharati Marathi. Lesson number 15, not lesson, it is the poem. Poem आहे तुम्हाला. पोएमचं नाव आहे होळी आली होळी. होळी आपला एक सण आहे आणि तो आता येणार आहे. बघा, लक्ष द्या. होळी आली होळी, काय म्हटलं त्यांनी? होळी आली होळी, खावी पुरणाची पोळी. होळीच्या दिवशी आपण पुरणाची पोळी खातो, सर्वांना माहित आहे. आपल्या घरामध्ये होळीच्या दिवशी पुरणाची पोळी बनवतात. तो आपण होळीला नैवेद्य सुद्धा देतो पुरणाच्या पोळीचा आणि मग आपण होळी खातो. त्याच वेळेस तुम्हाला सर्वांना माहित आहे की होळीच्या वेळेस काय करतात, तर लोक काय करतात, झाडे फांद्या तोडतात. त्यांनी सांगितलंय की झाडे आणि फांद्या तोडू नका, केर कचरा खड्ड्यात टाका. काय करा, झाडे तोडू नका, केर कचरा खड्ड्यात टाका. तर आपल्याला झाडं तोडायची नाहीयेत. लोक काय करतात, झाडं वगैरे तोडतात आणि त्याची होळी पेटवतात. तसं न करता तुम्ही काय करू शकता, वेगळ्या प्रकारची होळी पेटवू शकता. होळी आली होळी, तुम्हाला काय करायचं आहे, सद्गुणांची झोळी भरायची आहे. चांगले गुण तुम्हाला घ्यायचे आहेत आणि वाईट गुण तुम्हाला काय करायचे आहेत, होळीमध्ये पेटवून द्यायचे आहेत. जे काही चांगले गुण आहेत ते तुम्हाला पुढे घेऊन जायचे आहेत. अनिष्ट रूढी असतात समाजामध्ये, अनिष्ट प्रथा असतात. बांधू होळीसाठी मोळी. तर या सर्वांची आपल्याला मोळी बांधायची आणि त्यांना जाळायचं आहे, अनिष्ट रूढी आणि परंपरांना. लक्षात घ्या, प्रथांना. होळी आली होळी, ठेवू पर्यावरणाचे भान. होळी आली होळी, ठेवू पर्यावरणाचे भान. नका तोडू वृक्षराजी, घ्यावी अशी आपण आण. आण म्हणजे काय, शपथ. आण म्हणजे काय, शपथ. तुम्हाला मराठी शिकवतोय त्यामुळे मराठीमध्येच बोलतोय, लक्ष द्या. शपथ. आपल्याला पर्यावरणाचे भान ठेवायचे आहे, झाडं तोडायची नाहीये. वृक्षराजी म्हणजे झाडं आपल्याला तोडायची नाहीयेत. अशी आपण शपथ घेणार आहोत की आपण झाडं तोडणार नाही. होळी आली होळी, पळून गेली दूर थंडी. बघा, लक्षात घ्या, आता थोडी थोडी थंडी हळूहळू कमी होत चाललेली आहे आणि होळीच्या दिवसापर्यंत आपल्याकडे थंडी राहत नाही. थंडी पळून जाते. थंडी काय होते, पळून जाते आहे, थंडी निघून जाते. तर ऊन आता लागलंय वाढू, हळूहळू ऊन वाढत जातंय. लक्षात घ्या, ऊन आता लागलंय वाढू. ऊन आता काय झालेलं आहे, ऊन वाढत चाललेलं आहे. तुम्हाला काय काढायचं आहे, त्यांनी पुढे सांगितलंय, काढा कपाटातून बंडी. बंडी माहिती आहे तुम्हाला सर्वांना? बंडी माहिती आहे सगळ्यांना? बनियान, जे आपण बनियान म्हणतो, बंडी म्हणतात. तर ही बंडी तुम्हाला कपाटातून काढायची आहे, कारण आतापर्यंत आपण काय केलेलं आहे, स्वेटर वगैरे घालतो हिवाळ्यामध्ये, पण आता आपल्याला स्वेटरची गरज नाही. बंडी काढा म्हणजे आपल्या बनियान वगैरे वापरायचे, सुती कपडे वापरायचे आहे. होळीचा हा सण असा जो कोणी साजरा करील, निसर्ग राजा त्याच्या घरी स्वतः येऊन पाणी भरेल. बघा, होळीचा सण तुम्हाला साजरा करायचा आहे. आता होळीचे जे महात्म्य आहे ते खूप मोठं आहे, त्याची कथा वगैरे तुम्ही ऐकली असेल लहानपणी.
तर तुम्हाला असा होळीचा सण साजरा करायचा आहे, पर्यावरणाचं नुकसान करायचं नाही. कवी आहेत दिलीप पाटील. कोण आहेत कवी? दिलीप पाटील. काही शब्दार्थ आहेत बघा. अनिष्टचा अर्थ होतो वाईट. अनिष्टचा अर्थ काय होतो? वाईट. बंडी, बंडी म्हणजे एक प्रकारचे वस्त्र. बंडी म्हणजे काय? एक प्रकारचे वस्त्र. आण म्हणजे शपथ. पाणी भरणे मदत करणे. पाणी भरणे म्हणजे काय? मदत करणे. तुमचा सिलेबस हळूहळू पुढे चाललेला आहे. ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही गोष्टी तुम्हाला जमत आहेत.